नमस्कार मित्रांनो, भेट कार्ड कसे तयार करायचे ते मी आता दाखवणार आहे. बघा आता हे बघा, एक पेन्सिल घ्यायची, एक कैची, कटर. हे बघा, असं एक दोन तीन चार पाच हे रेडीमेड आहेत, त्याला आपण खोलून घेऊया. चिटकवलेलं आहे ते रेडीमेडचं, ते खोलून घ्यायचं. आता मी ते खोललेलं आहे ते दाखवतो आहे. बघा आता, हे बघा अशी ही पद्धत. हे बाकीचे आपण साईडला ठेवू. आता चार पेपर मी आणलेले आहेत, त्याचे तुकडे केलेत चौरस. आणि आता तिथलं तीन तुकडे मी बाजूला काढून ठेवते पेपरचे, आणि एक तुकडा असा करून घ्यायचा. बघा त्याच्यावर, हे बघा, ही अशी पद्धत. त्याला पहिला सारखं करून घ्यायचं आणि पेन्सिल घ्यायची, पेन्सिल घ्यायची आणि साईडनी असं एक ड्रॉइंगसारखं काढून घ्यायचं, ड्रॉइंग टाईप. हे बघा, हात ठेवायचं म्हणजे ते सरकणार नाही व्यवस्थित. हे बघा, अजिबात हात हलवायचा नाही, पेपर इकडे तिकडे अजिबात जायला नाही पाहिजे. हे बघा असे, ओके. हे बघा, आता ते साईडला ते पेन्सिलचं थोडं दिसत नाही, परत आपण एक करणार आहोत. तर सध्या आपण कटिंग करतोय, एक कटिंग करून घेऊया आपण. लाईक अँड शेअर जरूर करा मित्रांनो. जेव्हा हे साईडचे कटिंग करून घेऊया आता. हे बघा, असे कटिंग करायची.
पेन्सिलचे ड्रॉइंग टाईप आहे, त्याला असं कट करायचं. एक रेषेत कटिंग करून घ्यायची. वेळ लागते बरं, एकदम व्यवस्थित होणार आहे. आणि बाजारातून अजिबात आणायचं नाही, तुम्ही घरी करू शकता. बघा, हे बघा, बस तयार झाला आपला भेट कार्ड. ओके, आता दुसरं कटिंग केलेलं आहे. आता ते जरा थोडं डार्कमध्ये केलं मी ते. बघा, आता डार्कमध्ये तुम्हाला दिसते लाईन, ते त्या लाईनवरच तुम्ही कट करायचं कैचीने. पहिले थोडं फिक्कं होतं, आता थोडं डार्क केलं मी तुम्हाला दाखवायसाठी. हे बघा, बघा, लाईन अजिबात सोडायची नाही. तुम्ही कोणताही पेपर घेऊ शकता, कलरफुल. बघा, असं व्यवस्थित का का कट करायचं आहे. एक खास तुमच्यासाठी दाखवायला परत मी केलं आहे डार्कमध्ये. हे बघा, असं कट करायचं. घाई करायची नाही, सावकाश केले तरी चालेल, पण चांगले आणि व्यवस्थित येणार. हे बघा, झाले कटिंग. हे बघा, हे बघा, सॅम्पलसाठी तुम्हाला परत एकदा दाखवलं आहे. हे बघा, आणि बघायचं पहिलं कुठं कट राहिलं आहे का काय. आता बघा, काय अजिबात राहिलेलं नाही, कट कटिंग पूर्ण झालेलं आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण झालं. आता चिटकवतो. पहिले पट्टी घ्यायची, पट्टीने थोडंसं साईडचा पेपर थोडासा, हे बघा, अशा पद्धतीने पेपर फोल्डिंग करायचं, एक रेषेत येतं. हे बघा, झालं. किती सोपं आहे. घरच्या घरी तुम्ही भेट कार्ड करू शकता. हे बघा, पूर्ण व्यवस्थित ते हे करून घ्यायचं, फोल्डिंग फोल्डिंग व्यवस्थित झालं पाहिजे आणि मग चिटकवायचं. आता हे बघा, आता गमनी चिटकवतं. आता गम घ्यायचं. हे मग अशा पद्धतीने लावायचं गम. दोन वेळा घ्यायचं. लावून झाल्यानंतर बोटाने सारखं करून घ्यायचं त्याला आणि मग चिटकवायचं. एका ठिकाणी राहायला नाही पाहिजे त्याचे टिपके बिपके असले तर प्लेन प्लेन घ्यायचं. हे बघा, असं फोल्डिंग करायचं हाताने व्यवस्थित. झालं आता आपलं. हे बघा, झालं. हे बघा, पहिले चेक करायचं कुठं असं राहिलं आहे का चिटकवलेलं. राहिलं नसेल तर मग चेक करून बघायचं पहिला. हे बघा, परत एकदा दाखवतो. हे बघा, झालं तयार. आता हे दोन मी तुम्हाला दाखवलं ते फोल्डिंग करायचं कसं काय चिटकवतात. हे बघा, फोल्डिंग केलेलं होतं ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता आपल्याकडे काही पैसे असतात तर ते आपल्या त्याच्यात टाकून चेक करायचं व्यवस्थित झालं आहे का नाही. एकदम मापात आहे, पैशाच्या मापातच आहे ते. हे बघा, त्याच्यानंतर पेपर मी घरी ड्रॉइंग टाईप मी चौकोनी कागद होतं त्याला मी ड्रॉइंग केले कट करून. चौकोनी कागदात नक्षीकाम केलं, त्याच्यावर कटिंग करून घेतलं आणि आता मी त्याचे नाव काढलेले आहे आणि ते आता चिटकवायचं त्याच्यावर. हे बघा किती सुंदर दिसते बघा. अनेक असे कलर कागदचे तुम्ही बनवू शकता. हे बघा किती आहेत बघा, तीन आणि तीन सहा बनवलेले आहेत. आता एक दोन तीन चार पाच. सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.